तर पुणे विद्यापीठामध्ये विद्यार्थी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. कॅरी ऑनच्या प्रश्नासाठी शेकडो विद्यार्थी विद्यापीठात धडकलेत. कुलगुरूंच्या विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली जाते. मागच्या आठ जुलैपासून सुरू असलेल्या कॅरी ऑन संदर्भातील विद्यार्थ्यांच्या मागणीला दीड महिना उलटून गेलाय, मात्र कुठलाही निर्णय हा अजूनही देण्यात आलेला नाहीये आणि तो देण्यासाठी वेळ मिळालेला नाहीये आणि त्यामुळे आक्रमक झालेले विद्यार्थी आहेत. कुलगुरूंच्या नावे आणि त्यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी इथे केली जाते. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, दीड महिन्यांपासून विद्यार्थ्यांचा प्रश्न हा अनुत्तरित आहे, काय नेमकं आता म्हणणं आहे या विद्यार्थ्यांचं?
अ, नक्कीच प्रज्ञा, पुन्हा एकदा जे अ, पुणे विद्यापीठातले जे विद्यार्थी आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आज पुणे विद्यापीठातले जी मुख्य इमारत आहे तिकडे ते आंदोलन करतात. आपण जर माझ्या मागे बघू शकलो तर हे अ, विद्यार्थी सगळे आक्रमक झालेले आहेत. तर नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. दादा, काय म्हणणं, काय तुमची काय मागणी आहे?
आम आम्हाला कॅरी ऑन भेटला पाहिजे. युनिव्हर्सिटीने आम्ही तोपर्यंत टाइम दिलेला पण आहे, पण युनिव्हर्सिटीचं जी डेडलाईन दिलेली होती होती त्या डेडलाईन पर्यंत काही युनिव्हर्सिटीचा रिप्लाय आलेला नाही, म्हणून आम्ही आमच्यावर आज आंदोलन करण्याची, स्ट्राईक करण्याची वेळ आलेली आहे.
कॅरी ऑन नक्की काय, अ, त्या कॅरी ऑनची मागणी नेमकी काय आहे? कॅरी ऑनची पद्धत काय आहे?
कॅरी ऑन म्हणजे आमचे जे ज्याच्यामुळे आमचा इयर ड्रॉप झालेला आहे किंवा एक एक विषयामुळे आमचे जे आम्हाला फायनल इयरला किंवा थर्ड इयरला ऍडमिशन भेटत नाही, त्यासाठी आम्ही स्ट्राईक करत आहे.
बरोबर. आणि जर आज पण मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तुम्ही काय पुढे मागणी काय करणार आहात? पुढचं पाऊल काय आहे?
नाही, आमचं पुढचं पाऊल आम्ही आज जोपर्यंत आम्हाला मनासारखं रिप्लाय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथनं जाणारच नाही आहोत. ती अपेक्षा आहे आमची आज की आम्हाला आमच्यापर्यंत आज आम्हाला उत्तर भेटलंच पाहिजे.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतोय की हे सगळे जे विद्यार्थी आहेत ते इथे आक्रमक झालेले आहेत.
पण विद्यापीठ प्रशासन उत्तर का देत नाहीये?
गेल्या दोन महिन्यांपासून खरं तर त्यांची
विद्यापीठ प्रशासनाकडनं काहीतरी तर उत्तर आलं असेल, त्याबद्दल थोडंसं विचाराल की काय म्हणणं आहे नेमकं विद्यापीठाचं?
आता आपल्या सोबत हे युवक काँग्रेसचे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तुम्हाला विद्यापीठातनं, विद्यापीठ प्रशासनाकडनं काही याच्याबद्दल सांगण्यात आलंय का? काय नेमकं म्हणते म्हणणं आहे?
दीड महिन्या दीड महिन्यापासून ते वेळ देत आहेत. ह्याच्या आधीचं आंदोलन सुद्धा खूप तीव्र केलं होतं. प्रत्येक वेळा आम्ही त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला, वेळ देण्याचा प्रयत्न केलाय, पण हे विद्यार्थी जे आहेत त्यांची अशीच हेळसांड या ठिकाणी मुद्दामून जाणून बुजून प्रशासन करतंय. यांना बाकी सगळ्या गोष्टीमध्ये वेळ आहे. यांना व्हॉइस ऑफ देवेंद्र सारखे प्रोग्राम ते पाच दहा मिनिटांमध्ये सर्क्युलर काढून त्या सगळ्या गोष्टी करू शकतील, पण विद्यार्थ्यांच्या पूर्ण भविष्याशी खेळण्याचं म्हणजे जणू काय यांनी म्हणजे ठाम निश्चयच केला असं या ठिकाणाहून दिसतंय.
म्हणजे दीड महिन्यापासून वेळ देऊनही काही त्याबद्दल सर्क्युलर काढलेलं नाहीये.
काही कुठला रिस्पॉन्स नाहीये. बोलवतात, मागच्या वेळेस म्हणले की रविवारी तुम्ही विद्यापीठात या, नंतर म्हणले तुम्ही आमच्या कुलगुरूंच्या घरी या, आम्हाला काही वेळ दिला नाही. मग आम्ही त्याच्यावरती हतबल होणार तर करणार काय? कारण विद्यापीठांचे सातत्याने येणारे फोन आणि सातत्याने आम्हाला होणारी हेरसाळ आम्हाला खूप मानसिक त्रास देणारी आहे. त्याच्यामुळे आम्ही हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे. म्हणजे मुळात एवढं म्हणायचं आहे की ज्या सावित्रीबाईंनी, महात्मा फुल्यांनी खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना, इथल्या कष्टकऱ्यांच्या लेकरांना न्याय देण्यासाठी अंगावरती दगड शेणाचा मार खाल्ला, त्याच विद्यापीठामध्ये जर विद्यार्थ्यांना आज समोर बसून आंदोलन करावं लागत असेल तर मुळात ही बाब ही खूप लज्जास्पद आहे असं मला वाटतंय.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं की गेल्या दीड महिन्यापासून पुणे विद्यापीठाच्या प्रशासनाकडनं त्यांना वेळ देण्यात आलेली होती, परंतु कोणीही या विद्यार्थ्यांना भेटलं नाही आणि सातत्याने फक्त आत्ता या मग या, फक्त याच हेच आश्वासन आणि हेच आश्वासन त्यांना सातत्याने देण्यात आले आणि आज शेवटी ते आंदोलनावरती उतरलेले आहेत. आपण जर बघू शकतो की पुणे विद्यापीठाची जी मुख्य इमारत आहे त्या इमारतीच्या अगदीच समोर हे जे सगळे विद्यार्थी आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही बीड.
हा, काय मागणी आहे नेमकं? तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय? तुमचं कुठलं बॅक राहिलेला पेपर आहे का?
एका विषयामुळे माझं वर्ष वाया जाते आणि आता न नवीन जे पॅटर्न चालू आहे तर त्याचं असं आहे की अं, त्या म्हणजे एका विषयामुळे त्यांना दुसऱ्या वर्षाला जाता येते, पण आम्हाला लास्ट इयरला जाता येत नाही एका विषयामुळे.
हा.
तर विद्यार्थ्यांची कोंडी होतीये. तब्बल दीड महिन्यापासून हे विद्यार्थी आंदोलन करतायत, विद्यार्थी मागणी करतायत, मात्र विद्यापीठ प्रशासनाकडनं केवळ वेळा दिल्या जात आहेत, भेट दिली जाते, मात्र कॅरीऑनचा जो प्रश्न आहे तो मात्र अनुत्तरितच आहे आणि त्यामुळे अतिशय आक्रमक झालेले आहेत विद्यार्थी आणि विद्यापीठाच्या बाहेरच हे सगळे विद्यार्थी जोरदार आक्रमक होत आंदोलन करतायत. तर धन्यवाद रेवती या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.